हॅलो.
हा बोला ना.
ताई, आज सुद्धा हे का म्हणजे नजर कैदेत आज सुद्धा का?
हो. <laughs>
<laughs> झालं का आता? नाही अजून?
नाही, आज दिवसभर आहे की संध्याकाळपर्यंत आहे आज.
आणि ते झाली का खिरापत बैठक झाली?
खिरापत बैठक कुठं होती?
खिरापत बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाला ते नियोजन बैठकीला मला फोन आलता एक जणाचा. मी म्हणलं नियोजन कशाचे ते खिरापत बैठक हे बगल बच्चाला ह्यांना वाटण्यासाठी.
हा हा. <laughs> हा, खिरापत वाटण्यासाठी.
आणि तुम्ही कशामुळं खिरापत वाटतानी याच्या लाडक्या बहीणच्या योजनेचा आवाज उठवणाऱ्या व्यक्तीला तुम्ही नजर कैदेत ठेवतोय, पोलीस भरपूर पोलीस बळाचा वापर करून.
हो ना, हो ना,
मला दिसले ते पोलीस दारासमोर बसलेले यांचे.
हो ना. हा, कुठे आहेत तुम्ही?
मी चौसाळ्यात आहे.
हा हा हा.
चांगलं आहे मग. पण मला सांगा बरं का, आता व्यक्ती दोष जाऊ द्या, पक्षाचा विरोध जाऊ द्या, पण खरोखरच बोलल्याप्रमाणे तुम्ही काही म्हणा, पक्षीय मतभेद असू द्या तुमचे, दादांचं खरं बरं का कौतुक करावं लागेल ताई साहेब बरं का.
आज दिवस कसं?
तुम्ही तर प्रवक्ता आहेत समजा शरद पवार गटा, शरदचंद्रजी पवार गटाच्या राष्ट्रवादी. अहो ते पुणे करू म्हणले होते तसं केलं ना त्यांनी. लाडक्या बहिणीचा आवाज उठविणाऱ्या एका राज्य प्रवक्त्याला जर नजर कैद ठेवलं म्हणल्यावर अजून पुणे व्हायचं काय राहिलं बीड? असं काय करता तुम्ही?
हा.
हा काय हो, उलट त्यांनी म्हणलं पाहिजे होतं की अख्ख्या मराठवाड्यात बुलंद आवाज उठविणाऱ्या ते कोण आहेत बाबा वकील हेमाताई पिंपळे, त्यांना बोलू द्या, मला 2 मिनिटं बोलायचे.
हम्म. <laughs> हम्म.
अहो ते पोलिसांना सुद्धा चिडले ते SP साहेबावर, म्हणले हे लोक भेटायला. आता मग पालकमंत्री आल्यानंतर किंवा नेता आल्यानंतर लोक भेटा येणार नाही तर कोण आहे?
हो ना, आता पालकमंत्री म्हणल्या लोक येणार ना भेटायला, कुणाला भेटायला जायचं मग?
मग तुम्ही तिथूनच घ्या ना तुम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सवर DPDC ची बैठक, तुम्हाला लोकांची अलर्जी.
हो ना, हो ना.
हो काय झालं आता तुम्हाला?
आल्याला
मला तर वाटलं, मला आज काय संबंध होता तुम्हाला नजर कैदे ठेवायची?
मी आंदोलन करेल म्हणून लाडक्या बहिणीचा.
का? हा हा
हं. नाही केलंच असतं आपण, करणारच होतं बरं का.
हा
आज मी अजून महिलांना बोलवून झाडावर बिडावर चढणार होते तिथं कलेक्टर ऑफिससमोर, पण ते
मग बरोबर. अहो मला काय म्हणायचंय, उलट त्यांनी मोठ्या मनाने, मी तर लहान माणूस आहे पण मी बोलून घेतला असता असा माझ्या विरोधात जरी आंदोलन करणार आहे, तीच फर्स्ट शिवरायांनी आणि बाबासाहेबांनी तीच शिकवण दिलेली आपल्याला. बाबासाहेबांची लोकशाही. मी म्हणलं असतं या काय म्हणणं आहे तुमचं, मोर्चा घेऊन आलात का काय ताई तुम्ही, काय त्यांच्यासमोर आपलं वैचारिक मतभेद आहे, तुम्ही म्हणलं असतं तर आमचे कशामुळे महिला वगळल्या हे ते, हेच म्हणणं आहे ना तुमचं.
हा. हम्म. ते काय झालं, हर्षराजला रात्रभर रात्री ताप होती, त्या तापीमुळे मी मग थोडंसं हेच केलं.
तुमचं काय म्हणणं आहे वेगळं? हा हा हम्म.
ते आत्ता जरा बरा वाटायला, बरा झालाय.
बरं जाऊ द्या, तरी बी खूप तुमची दखल घेतली, तुमचं खूप खूप अभिनंदन. कारण नजर कैद ठेवतात म्हटल्यावर तुमची वरिष्ठ पातळीवर दखल घेतली.
हम्म.
सर्व लाडक्या बहिणींच्या आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वतीने तुमचे राज्य प्रवक्ता शरदचंद्रजी पवार गटाच्या तुम्ही प्रवक्ते आहात, तुमचे खूप खूप आभार हेमाताई पिंपळे, माझ्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाकडून आणि माता भगिनींच्या वतीने.
Thank you, thank you,
माझ्या शिवशक्ती भीमशक्ती विचार मंच, मी प्रदेशाध्यक्ष, तुमच्या पाठीशी आम्ही कधी बी तुमच्या प्रामाणिक लढ्यात.
Thank you, thank you.
Okay, ठेवू का ताई साहेब? ओके
हो हो हो, thank you.
का
हो. <laughs>
<laughs> झालं का आता? नाही अजून.
नाही, आज दिवसभर आहे की संध्याकाळपर्यंत आहे आज.
आणि ते झाली का खिरापत बैठक झाली?
खिरापत बैठक कुठं होती?
खिरापत बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाला ते नियोजन बैठकीला मला फोन आलता एक जणाचा. मी म्हणलं नियोजन कशाचे ते खिरापत बैठक हे बगल बच्चाला ह्यांना वाटण्यासाठी.
हां हां. <laughs> हा, खिरापत वाटण्यासाठी.
आणि तुम्ही कशामुळं खिरापत वाटताना याच्या लाडक्या बहीणची योजनेचा आवाज उठवणाऱ्या व्यक्तीला तुम्ही नजर कैद ठेवतोय, पोलीस भरपूर पोलीस बळाचा वापर करून.
हो ना, हो ना,
मला दिसले ते पोलीस दारासमोर बसलेले.
हो ना. हा, कुठे आहेत तुम्ही?
मी चौसाळ्यात आहे.
हां हां हां.
चांगलं आहे. मग पण मला सांगा बरं का, आता व्यक्ती दोष जाऊ द्या, पक्षाचा विरोध जाऊ द्या, पण खरोखरच बोलल्याप्रमाणे तुम्ही काही म्हणा, पक्षीय मतभेद असू द्या तुमचे, दादांचं खरं बरं का कौतुक करावं लागेल ताईसाहेब बरं का.
आज दिवस कसं?
तुम्ही तर प्रवक्ता आहेतच समजा शरद पवार गटा, शरदचंद्रजी पवार गटाच्या राष्ट्रवादी. अहो ते पुणे करू म्हणले होते तसं केलं ना त्यांनी. लाडक्या बहिणीचा आवाज उठविणाऱ्या एका राज्य प्रवक्त्याला जर नजर कैद ठेवलं म्हणल्यावर अजून पुणे व्हायचं काय राहिलं बीड? असं काय करता तुम्ही?
हा.
हा काय उलट त्यांनी म्हणलं पाहिजे होतं की अख्ख्या मराठवाड्यात बुलंद आवाज उठविणाऱ्या ते कोण आहेत बाबा वकील हेमाताई पिंपळे, त्यांना बोलू द्या, मला 2 मिनिटं बोलायचे. अहो ते पोलिसांना सुद्धा चिडले ते SP साहेबावर, म्हणले हे लोक भेटायला. आता मग पालकमंत्री आल्यानंतर किंवा नेता आल्यानंतर लोक भेटा येणार नाही तर कोण आहे?
हो ना, आता पालकमंत्री म्हणल्या लोक येणार ना भेटायला, कुणाला भेटायला जायचं मग?
मग तुम्ही तिथूनच घ्या ना तुम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सवर BPDC ची बैठक, तुम्हाला लोकांची अलर्जी.
हो ना, हो ना.
हो काय झालं आता तुम्हाला?
आल्याला
मला तर वाटलं, मला आज काय संबंध होता तुम्हाला नजर कैदे ठेवायची?
आंदोलन करेल म्हणून लाडक्या बहिणीचा.
का? हा हा
नाही केलंच असतं आपण, करणारच होतं बरं का.
हा
आज मी अजून महिलांना बोलवून झाडावर बिडावर चढणार होते तिथं कलेक्टर ऑफिससमोर, पण ते
मग बरोबर. अहो मला काय म्हणायचंय, उलट त्यांनी मोठ्या मनाने, मी तर लहान माणूस आहे पण मी बोलून घेतला असता असा माझ्या विरोधात जरी आंदोलन करणार आहे, तीच फर्स्ट शिवरायांनी बाबासाहेबांनी तीच शिकवण दिलेली आपल्याला. बाबासाहेबांची लोकशाही. मी म्हणलं असतं या काय म्हणणं आहे तुमचं, मोर्चा घेऊन आलात का काय ताई तुम्ही, काय त्यांच्यासमोर आपलं वैचारिक मतभेद आहे, तुम्ही म्हणलं असतं तर आमचे कशामुळे महिला वगळल्या हे ते, हेच म्हणणं आहे ना तुमचं.
हा.
तुमचं काय म्हणणं आहे वेगळं?
ते काय झालं, हर्षराजला रात्रभर रात्री ताप होती, त्या तापीमुळे मी मग थोडंसं हेच केलं.
हा हा हम्म.
आत्ता जरा बरा वाटत, बरा झालाय.
बरं जाऊ द्या, तरी बी खूप तुमची दखल घेतली, तुमचं खूप खूप अभिनंदन. कारण नजर कैद ठेवतात म्हटल्यावर तुमची वरिष्ठ पातळीवर दखल घेतली.
हां.
सर्व लाडक्या बहिणींच्या आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वतीने तुमचे राज्य प्रवक्ता शरदचंद्रजी पवार गटाच्या तुम्ही प्रवक्ते आहात. तुमचे खूप खूप आभार हेमाताई पिंपळे, माझ्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाकडून आणि माता भगिनींच्या वतीने.
Thank you, thank you, thank thank you, thank you.
माझ्या शिवशक्ती भीमशक्ती विचार मंच मी प्रदेश.